नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला एक आमची खूप जुनी वैदर्भी रेसिपी दाखवणार आहे. खूप जणांना माहीत पण नाही आहे आणि विदर्भातल्या खास लोकांना ही रेसिपी माहिती आहे. चला आपण जाऊया. ही ग्लुटन फ्री आणि पौष्टिक रेसिपी आहे. आपण करणार आहोत गोपालकाल्याचं थालीपीठ. हा गोपालकाल्याचं थालीपीठ म्हणजे काय, तर विदर्भामध्ये गोपालकाला केला जातो. हा गोपालकाला ज्वारीच्या लाह्यांचा केला जातो. या इथे मी या ज्वारीच्या लाह्या घेतल्या. ज्वारीच्या लाह्यांमध्ये चण्याची डाळ आणि शेंगदाणे भिजवून घातले जातात. साधारणपणे रामजन्म, कृष्णजन्म किंवा देवळात कीर्तन झालं तर त्या ज्वारीच्या लाह्या घरोघरी घरोघरून तो प्रसाद येत असे. आता आपण यात या ज्वारीच्या लाह्या मी टाकलेल्या आहेत. आणि आता आपण काय करतो आहे, त्याच्यामध्ये ही डाळ मी भिजवली होती आणि ही डाळ भिजवून पाणी काढून दळली आहे. या डाळीमध्ये हे लाल जे दिसतंय ते लोणचं. गोपालकाल्यामध्ये मीठ टाकले जात नाही, तर तिथे लोणचं टाकलं जातं मिठाचा, कारण हा देवाचा प्रसाद असतो म्हणून. तर मी आता हे लोणचं घेतलं, याच्यामध्ये मी तुमच्यासमोरच हे लोणचं टाकते, कारण थालीपीठामध्ये चांगलं खमंग लागावं म्हणून आपण थालीपीठात बऱ्याच गोष्टी टाकत असतो. हे लोणचं टाकलं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे भिजवून टाकतात. माझ्याकडे कच्चे शेंगदाणे नसल्यामुळे मी भाजलेल्या दाण्याचं कूट यामध्ये घालते आहे. आणि आता त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालतात. केळी, काकडी, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, सफरचंदचे तुकडे सगळं टाकतात. पण आता ते काही आपल्याला थालीपीठ लावायचं आहे आणि ते मिक्स करायचं, ते खळांचे तुकडे टाकले तरीसुद्धा चालतं. गोपालकाला दही आणि ताकात भिजवला जातो. तर मी हे थोडंसं दही यात टाकते आणि दही टाकलं तर मग आता साखर पाहिजे म्हणून मग मी ही साखर टाकते. आणि मीठ टाकत नाही, पण मला असं वाटतं की आपल्याला ते टेस्टी लागणार नाही म्हणून आपण असं हे मीठ टाकूया. आता मी हा हे मळून घेते चांगला मस्त. याचा खूप छान सुगंध येतो. हा गोपालकाला खायसाठी खूप मरमर करायचो आम्ही. आणि मग याच्यावर मग ते छानपैकी ओल्या नारळाचे तुकडे, कारण नारळ फोडल्या जातात देवळात, ओल्या नारळाचे तुकडे सगळं याच्यामध्ये खूप छान टाकतात. आता आपण आता आता हे दोन गोळे करून घेतलेले आहेत मी. आपण आता याला असं छान याचा लाडूसारखं असं करून घेऊया. म्हणजे हे आपण ज्वारीची लाही घातली. घरोघरून कोणी पोहे, मुरमुरे, लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, वेगवेगळ्या प्रकारची लोणची खूप मोठ्या प्रमाणात मंदिरात यायचं. मोठा गंज असायचा आणि त्यामध्ये ते कालवलं जायचं. आणि मग दही, गवळी लोकं दही, ताक असं आणून देत असत. मग त्याच्यात हे भिजवलं की हा छान लाह्या नरम होतात आणि हा गोपालकाला खायला खूप छान लागतो. आता तुम्हाला माहिती आहे की मी नेहमीच थंड तव्यावर तूप ला तेल घालते, तर मी थंड तव्यावर तेल घातलं आहे आणि आता आपण हे थालीपीठ याच्यावर लावून घेऊ. खूप मोठं मोठं काही मी लावणार नाही आहे. मोठं थालीपीठ पलटवायला जरा त्रास होतो, म्हणून आपण हे हे थालीपीठ मी आता लावून घेतलं याच्यावर. छोटे छोटे चांदूला थालीपीठ आपण करणार आहोत. हे थालीपीठ लावते आणि हे थालीपीठ झालं की मी तुम्हाला दाखवते काय केलेलं आहे ते. याच्या खाली आपण आता गॅस लावूया आणि हा गॅस मोठा लावायचा सुरुवातीला. याच्यावर झाकण ठेवायचं. हे दुसरं थालीपीठ नंतर आपण लावून घेऊया. माझ्या आजीच्या घरासमोरच मोठं राम मंदिर होतं. रस्ता क्रॉस केला की पलीकडे मंदिर आणि अलीकडे आमचा वाडा, असं मोठं घर होतं. तर एक दिवस काही कारणामुळे रामजन्माच्या दिवशी खूप सारा गोपालकाला मंदिरात झाला. लोकांनी नेला घरी भरपूर, पण तरीही गोपालकाला उरला. मंदिरात कीर्तनासाठी जे लोक आले होते पाच सहा जण, मोठं कीर्तन झालं, पाच सहा जण आले होते. तर रात्री त्यांनी सगळा कार्यक्रम संपला संध्याकाळी सात साडेसातला, तेव्हा त्यांनी माईकडे, माझ्या आजीकडे तो गंज आणून दिला. एवढा एवढा जवळपास गोपालकाला होता. माई म्हणे खूप गोपालकाला उरला आणि आम्ही पोटभर खाल्लाय, त्यामुळे आम्ही आता झोपणार आहोत, हा तुम्ही कुणालाही देऊन द्या. तर आजीकडे त्या लोकांची व्यवस्था असायची, जेवण किंवा फराळ असं करायचा. तर आजीने मग डाळ भिजत घातली रात्री आणि दुसऱ्या दिवशी तो गोपालकाल्यामध्ये सगळंच होतं, सफरचंद, केळ, काकडीचे तुकडे, ओल्या नारळाचे तुकडे, सगळं ते तिनं डाळीत कालवलं आणि त्याचं थालीपीठं लावले आणि त्या लोकांना दह्याबरोबर खायला दिलं. त्या दह्यात तिने जे टाकलं होतं ते मी तुम्हाला आता दाखवते. आता आपण दही बनवून घेऊया. हे दही गोड आहे, हे मी काढलं आहे दही. आता मी गॅस कमी करते याच्या खालचा. या दह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, साखर, या दह्याला आपण असं मिक्स करून घेऊ थोडंसं. आता थोडीशी हा चाट मसाला, आजीने काही चाट मसाला वगैरे घातला नव्हता, नुसतं लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि हे डाळिंबाचे दाणे, थोडीशी कोथिंबीर. असं दही बनवलं तिने आणि ते नेऊन दिलं. तर दुसऱ्या दिवशी गोपालकाल्याचे थालीपीठ आणि दही असं त्या लोकांनी खाल्लं. आता आपण बघूया आपलं थालीपीठ बघा झालेलं आहे. याच्यावर थोडंसं मी तेल लावून घेते. मस्त कुटकुटीत झालं. आता हे थालीपीठ आणि हे थालीपीठ लावून मी तुम्हाला दाखवते. दुसऱ्या बाजूने हे थालीपीठ मस्त झालं आहे आणि या बाजूने हे असं झालं आहे. आता हे थालीपीठ मी काढून घेते. तव्यावर मी आता पाणी टाकते. गॅस सिम केलाय, याच्यावर तेल टाकलंय. आता आपल्या हातावर वाफ येत नाही किंवा आपला हात जळत नाही. आजीने थालीपीठं छोटी छोटीच केली होती. हे थालीपीठ आपण दह्यात भिजवलं आहे. खूप छान चव या थालीपीठाला येते, वेगळी चव येते. आणि ज्वारीचं ज्वारीच्या लाह्या असल्यामुळे ग्लुटन फ्री आणि चण्याची डाळ घातली आहे तर ते पौष्टिक झालं थालीपीठ. याच्यावर झाकण ठेवते. हे बघा, हे थालीपीठ ग्लुटन फ्री एक इकडे आलं अजून, हे तुम्ही जे लावलेलं आहे तव्यावरती, आणि हे दही. खूप सुंदर रेसिपी लागते, खूप छान लागते, एकदम वेगळी चव या थालीपीठाला येते.
तर हे गोपालकाल्याचं थालीपीठ आहे. आमच्याकडे अशी म्हण आहे, गोपालकाला गोड झाला गोविंदाने गोड केला. हे गोपालकाल्याचं थालीपीठ अतिशय पौष्टिक, ग्लुटन फ्री, तुमच्या घरामध्ये म्हातारी माणसं असतील, मुलं असतील त्यांच्यासाठी, जिमला जाणारी मुलं असतील त्यांच्यासाठी, तुम्हाला वजन कमी करायचा प्रॉब्लेम असेल तर तुमच्यासाठी. धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी खूप शांततेने पाहिली. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला चांगल्या चांगल्या कॉमेंट्स जरूर जरूर पास करा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुमचे मनापासून धन्यवाद.